नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच फार्मर I डीची सुविधा शासनाने चालू केली आहे. ते शेतकऱ्याला सशक्त आणि अ, समृद्ध बनवण्यासाठी फार्मर I D चालू केलेला आहे. मग फार्मर I डीचे का फार्मर I D हा कशासाठी लागतो? तर फार्मर I D हा अ, पीक विमा भरण्यासाठी काय करायला लागतो? अ, पीक विमा भरण्यासाठी लागतो. त्याच्याशिवाय आपण पीक विमा भरू शकत नाही. त्यानंतर अ, बँक कर्ज व के सी सी म्हणजे किसान क्रेडिट कार्ड का त्यासाठी सुद्धा काय लागतो? फार्मर I D लागतो. त्यानंतर आपल्याला जे अ, पिकाचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे आपत्ती व्यवस्था, आपत्ती म्हणजे पिकाचं पावसाने वगैरे नुकसान झालं आहे, त्यासाठी सुद्धा काय लागतो? फार्मर I D लागतो. त्यानंतर पी एम किसान योजनेसाठी त्याची पात्रता निकष, त्याच्या ज्या अटी आहेत त्या अटीमध्ये आपण बसतोत का, ह्याच्यासाठी सुद्धा काय लागतो? फार्मर I D लागतो. त्यानंतर पी एम किसानचे हप्ते मिळवण्यासाठी सुद्धा काय झालेलं आहे? फार्मर I D I D अत्यावश्यक झालेला आहे. कारण इथून पुढं पी एम किसानचे हप्ते वगैरे फार्मर I डीशिवाय येणार नाही. त्यानंतर आपण जर आपल्याला बँक लोन करायचं असेल, अ, कृषी लोन म्हणतो आपण, त्यासाठी सुद्धा काय आहे? फार्मर I डीची आवश्यकता आहे. त्यानंतर अ, अनुदानास आपल्याला जे आपल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे अ, पावसाने, त्यासाठी सुद्धा काय लागतो? फार्मर I D लागतो. त्यामुळं अशा बऱ्याच काही अ, योजनाचा लाभ घ्यायचा असेल, मग बाकीचं तुमचं अ, शेतीविषयक अ, अ, ज्या योजना असतात महाडीबीटी थ्रू, मग तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचं ठिबक असेल, तुषार असेल, स्प्रिंकलर असेल, त्याच्यानंतर अशा जेवढ्या शेतीविषयक जेवढ्या योजना आहेत अ, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय आहे? फार्मर I D अत्यावश्यकच आहे. त्यानंतर आपल्याला जर काही खरेदी विक्री करायची असेल, अ, आपला माल हमी भावाने विकायचा असेल, तर शासनाकडं आपल्याला काय लागतो? कापूस वगैरे आपण घालतो, तूर, उडीद, मूग हे शासनाला हमी भावाने घालतो. त्या टायमाला आपल्याला फार्मर I D लागतो. कारण फार्मर I D आपला शेतीचा एक ओळख क्रमांकच आहे. जसं आपल्याला अ, मनुष्याचा आधार क्रमांक हा ओळख क्रमांक झाला, तसाच शेतीचा ओळख क्रमांक म्हणून फार्मर I डीला ओळखलं जातं. आणि त्या फार्मर I D अत्यावश्यकच आहे. कारण आपण को सर्वच शेतीविषयक जे लाभ घ्यायचे असतील तर आपण फार्मर I डीशिवाय लाभ घेऊ शकत नाही. त्यामुळं फार्मर I D हा अत्यावश्यकच आहे. आपल्या जमिनीचा एक तो काय आहे? ओळख क्रमांक आहे. आणि शेतकऱ्याला सशक्त बनवण्यासाठी काय केलेलं आहे शासनाने? तो अ, ओळख क्रमांक निर्माण केलेला आहे. आणि ज्यांनी काही फार्मर I D काढला नसेल त्यांनी मग नागरी सुविधा केंद्र असेल, महसूल अधिकारी असेल, ग्रामपंचायत अधिकारी असेल, त्यानंतर अ, कृषी अधिकारी असेल, यांच्याशी संपर्क साधून काय करायचं आहे? आपला फार्मर I D generate करायचा आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला कोणत्याहीच योजनाचा लाभ मिळणार नाही. अ, धन्यवाद.